सांगते की कुठलीही संघटना असू दे, त्यांना सर्वांना एकत्र करा आणि एकच आपली ताकद दाखवायची आहे मिल कामगारांची, की मिल कामगार अजून हटलेला नाही आहे, मिल कामगार अजून कमजोर नाही आहे. तीच आपली ताकद सरकारला दाखवून द्यायची आहे. आणि आता आपण कोणाकडे जायचं नाही हो, कोणाकडे नाही जायचं. सगळ्यांनी रस्त्यावर उतरा, का नाही ते ते बघायचं, तरच आपण मागे हटायचं नाही. जे काय होईल ते होईल, एकदाच होईल, पण घेतल्याशिवाय मागे हटायचं नाही. आणि माझं एक म्हणणं आहे, तुम्ही संघटना सगळ्यांनी एकत्र जमा आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांनी एकत्र बसा. आणि मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, जे काय काय मुद्दे आहेत ते आपण पहिले मांडूया आणि परत रस्त्यावर उतरूया. आणि आपल्याला घ्यायचं आहे ते सरकारकडनं घेतल्याशिवाय जायचं नाही आणि हक्काचं घर मिळाल्याशिवाय मागे हटायचं नाही. जे काय बोलते बोल, पण रस्त्यावर उतरून घ्यायचं. आता कोणाकडे जायचं नाही, बस झालं. आपण खूप फिरलो, खूप निवेदन दिले, खूप अर्ज केलेले आहेत, आता बस झालं. आणि गावचे जे काय असतील त्यांनी सगळ्यांनी एकट्याने रस्त्यावर उतरा, जे काय बोलते एकदा, आणि हक्काचं घेतल्याशिवाय मागे हटायचं नाही. गिरणी कामगार एकजुटीचा.